पुढच्या बातमीकडे आपण जाणार आहोत आणि ही बातमी आहे फलटणमधल्या अभयाची. पुढची आपण बातमी बघूयात. बातमी आहे फलटणमधल्या एका अभयाची. खरं तर काही मागच्या 1-2 दिवसांपासून ज्या पद्धतीनं फलटणमधल्या बातम्या आपण बघतोय, एका डॉक्टर महिलेनं आत्महत्या केलेली आहे आणि याच नंतर एक सुसाईड नोट सुद्धा सापडली. यासोबतच तिच्या हातावरती देखील आरोपींची नावं लिहिलेली होती. या सगळ्या माध्यमातून आता वेगवेगळे अर्थ सुद्धा काढले जात आहेत. सोबतच आरोपी नेमके कोण या सगळ्या संदर्भात देखील काही प्रश्न निर्माण होत आहेत, कारण या सगळ्यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांची नावं देखील समोर येत आहेत आणि तिने ज्या ज्या लोकांवरती आरोप केले त्यामध्ये काही राजकारण्यांची नावं देखील नमूद केल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान सुसाईड नोटमध्ये उल्लेख असलेला आरोपी प्रशांत बनकर याला पुण्यामधून पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. प्रशांत बनकरने शारीरिक आणि मानसिक छळ केले असा आरोपही या सुसाईड नोटमधून करण्यात आला. आरोपी बनकर हा मित्राच्या फार्म हाऊसवरती लपून बसला होता आणि 30 तासांच्या नंतर पहाटे 4 वाजता या प्रशांत बनकरला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. तर या सुसाईड नोटमध्ये PSI Gopal Badne या व्यक्तीचा उल्लेख या महिलेनं केलेला होता. खरं तर आतापर्यंत या 2 आरोपींपैकी जो बनकर आहे या आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र अजूनही हा जो बदने आहे, गोपाल बदने, हा नेमका कुठे आहे याच्याविषयी काहीही माहिती समोर येत नाही आहे. गोपाल बदने यानं पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी या डॉक्टर महिलेवरती दबाव टाकला असा उल्लेखही तिने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये आढळतो. दरम्यान फरार आरोपी गोपाळ बदने याचं शेवटचं लोकेशन पंढरपूरमध्ये आढळलंय आणि यानुसार पोलिसांचं पथक हे पंढरपूर आणि बीड या ठिकाणी त्याचा शोध घेत आहे. मात्र निलंबित झालेल्या पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने याला अटक नेमकी कधी होणार असा सवाल खरं तर प्रत्येक जण विचारतोय.